श्रीकृष्णांचा इशारा सकाळी उठल्यानंतर या चार गोष्टी करू नका, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. नमस्कार मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर तुम्ही या चार गोष्टी कधीही करू नका. तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. प्रिय भक्तांनो, असे म्हटले जाते की जर दिवसाची सुरुवात चांगली झाली तर सर्व कामे यशस्वी होतात. पण सकाळ जर सकाळ जाणून बुजून जर नकळत अनेक वेळा लोक अशा काही चुका करतात ज्या त्यांच्या कामावर आणि आरोग्यावरही परिणाम करतात. आम्ही तुम्हाला सांगतो की शास्त्रात अशी काही कामे सांगितली आहेत जी सकाळी उठल्यानंतर तुम्ही अजिबात करू नका. तर भक्तांनो, या कामाबद्दल सविस्तरपणे जाणून घ्या, पण त्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा, ती तुमची निवड आहे. पण प्रिय भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट नक्कीच पार पडेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची निवड आहे, तुम्ही स्वतः खूप हुशार आहात. तर भक्तांनो, जास्त न बोलता हा व्हिडिओ सुरू करूया. प्रिय भक्तांनो, एकदा माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूला विचारते की हे प्रभू, कृपया मला सांगा की एखादा माणूस आयुष्यभर गरीबच का राहतो आणि काही माणसं गरिबीतून बाहेर पडून लवकर श्रीमंत का होतात, यामागे रहस्य काय आहे? भक्तांनो, मग भगवान श्रीहरी कृष्ण म्हणतात की हे देवी, तुमचे हे सुख संपवणे जगासाठी फायदेशीर आहे, कारण आज मी तुम्हाला आयुष्यभर गरीब राहण्याची ती चार कारणे सांगीन जे एखादी व्यक्ती सकाळी उठताच करते. जर एखाद्या व्यक्तीने सकाळी उठल्यानंतर या चार सवयी सुधारल्या तर त्याचा जीवनात श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हे देवी, हे सविस्तरपणे समजून घेण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, पण हो, ही कथा मध्ये सोडण्याची चूक करू नका, कारण अपूर्ण ज्ञान नेहमीच विष विषयासारखे असते. प्रिय भक्तांनो, मग माता लक्ष्मी म्हणते, हे प्रभू, तुम्ही निश्चित राहा आणि ही कथा सांगा, मी ती पूर्णपणे लक्ष देऊन ऐकेन आणि शेवटपर्यंत पाहेन. म्हणूनच भक्तांनो, तुम्ही ही कथा पूर्ण लक्ष देऊन आणि शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. प्रिय भक्तांनो, मग भगवान श्रीहरी विष्णू कथा सुरुवात करतात आणि म्हणतात, हे देवी, ही प्राचीन काळची गोष्ट आहे. एका छोट्या गावात एक साधू महाराजांचा आश्रम होते. साधू महाराज त्यांच्या सखोल समजुतीसाठी आणि जीवनातील रहस्य उलगडण्यासाठी क्षमतेसाठी ओळखले जात होते. दूरदूरचे लोक त्यांच्या समस्यांवर उपाय विचारण्यासाठी त्यांच्याकडे येत होते. गावात एक गरीब शेतकरी रामू, त्याची पत्नी सीता आणि दोन लहान मुलांसह दोघंजणे राहत होते. रामूचे जीवन अत्यंत अडचणींनी भरलेले होते. त्याच्याकडे शेतीसाठी खूप कमी जमीन होती, अशी दगड आणि काटेरी झुडपांनी ती पण भरलेली होती. रामूसाठी ती जमीन मशागत करणे सोपे नव्हते, पण तो सर्वतोपरी प्रयत्न करत होता. रामू सकाळी स उशिरा उठायचा आणि नियोजन न करता दिवसाची सुरुवात करायचा आणि तो आळसामुळे आपली कामे पुढे ढकलायचा. त्याची पिके वेळेवर पेरली जात नव्हती आणि त्याची योग्य काळजी घेतली जात नव्हती. त्यामुळे त्यांना अनेकदा नुकसान सहन करावे लागत होते.
यामुळे कुटुंबासाठी पुरेसे धान्य आणि उत्पन्न मिळणे खूप कठीण झाले होते. सीता रामची पत्नी पण एक कष्टाळू आणि महिला होती. ती सकाळी लवकर उठून घरातील सर्व कामे करायची, जसे की पाणी भरणे, मुलांना तयार करणे आणि अन्न शिजवणे. सीताला रामूने त्याच्या आयुष्यात बदल घडवून आणावा असे खूप वाटत होते, पण तो त्याच्या सवयी बदलण्यास तयार नव्हता. त्याचे घर माती आणि पेंढ्यांनी बनलेले होते, ज्याचे दर पावसाळ्यात गळत होते. पावसाळ्यात सीता आणि मुलांना घराच्या कोरड्या कोपऱ्यान कोपऱ्या बसवावे लागत होते. अशी रामूची मुलगी शाळेत जाण्याच्या वयाची होती, पण तिला शाळेत पाठवण्यासाठी घरात पुरेसे पैसेही नव्हते. त्याचा मुलगाही लहान होता आणि अनेकदा आजारी असायचा. रामूची अस्वस्थ अवस्था पाहून गावकरीही त्याला प्रोत्साहन देत होते. काही लोक त्याला आळशी म्हणत होते, तर काही त्याच्या नशिबालाच दोष देत होते. राम खूप निराश आणि असहाय्य वाटत होता. असे दररोज रात्री तो आपले जीवन कधी बदलेल याचा विचार करून झोपायचा. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तो पुन्हा तोच देण्याकरता सुरू करायचा. याची याच दिवशी गावात बातमी पसरली की साधू महाराज जवळच्या आश्रम आश्रमगृहात आले आहेत आणि ते लोकांच्या समस्या सोडवत आहेत. सीताने रामूला आग्रह केला, तू साधू महाराजांकडे जा, तुला नक्कीच मदत करेल. पण रामू टाळाटाळ करत राहिला. पण शेवटी त्याने आश्रमात जाण्याचा निर्णय घेतला. बघतोच तर रामू साधू महाराजांकडे आश्रमात पोहोचला. त्यांनी त्यांच्या पाया पडून त्यांची गरिबी आणि समस्यांबद्दल उपाय सांगितले. रामा म्हणाला, महाराज, मी खूप गरीब आहे. मी कष्ट दिवस रात्र करतो, पण तरीही आयुष्यात आनंद मिळत नाही. कृपया मला मार्गदर्शन करा. प्रिय भक्तांनो, साधू महाराज रामूकडे पाहून हसले. ते म्हणाले, रामू, गरिबी म्हणजे फक्त पैशांची कमतरता नाही, ती मनाची स्थिती आणि सवयींचे प्रतिबिंब देखील आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुम्हाला अशा चार सवयींबद्दल सांगतो सांगू शकतो ज्या तुम्हाला नेहमीच गरीब ठेवतील. जर तुम्ही त्या समजून घेतल्या आणि त्या सोडवल्या तर तुमचे जीवन बदलू शकते. फक्त मग रामू म्हणतो, महाराज, कृपया मला या चार सवयींबद्दल लवकर सांगा. मग साधू महाराज म्हणतात, ठीक आहे. जेव्हा एकदा माणूस सकाळी लवकर उठतो आणि आळशी असतो आणि त्याचा दिवस व्यवस्थित सुरू होत नाही, तेव्हा त्याच्या आयुष्यात नेहमी व्यर्थ जातो. आयुष्य नेहमी व्यर्थ जाते. मी तुम्हाला एक छोट्या कथेद्वारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. खूप पूर्वी एका राज्याला राजाला त्याच्या राज्यातील शेतकऱ्यांना आळशीपणाची तोटे शिकवायचे होते. एके दिवशी सूर्योदयापूर्वी त्याने राजवाड्याच्या मुख्य दाराबाहेर सोन्याचे नाणे आणि रत्ने विखुरली आणि घोषणा केली की जो कोणी आधी येईल तो हे खजिना घेऊ शकतो. परंतु बहुतेक शेतकरी आळशीपणामुळे उशिरा उठले. जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा खजिना आधीच काढून घेण्यात आला होता. नेहमी सकाळी लवकर उठणारा एक वृद्ध शेतकरी आधी पोहोचला आणि राजाचे बक्षीस मिळवले. राजांनी सर्व शेतकऱ्यांना सांगितले की जो आळशी असतो तो त्याच्या आयुष्यातील महत्त्वाच्या संधी गमावतो. वेळेवर उठणे आणि काम सुरू करणे ही यशाची गुरुकिल्ली आहे. रामूने मान झुकवली आणि मान्य केले की तो सकाळी उशिरा उठतो आणि दिवसभर आळशी राहतो. साधू महाराजांनी त्याला सकाळी लवकर उठून दिवसाची सुरुवात ऊर्जेने आणि उत्साहाने करण्याचे वचन दिले. प्रिय भक्तांनो, साधू महाराज म्हणाले की दुसरी सवय म्हणजे नकारात्मक विचार.
करणे. जर एखादी व्यक्ती सकाळी उठताच त्याच्या मनात चिंता, भीती आणि असंतोषाचे विचार आणते तर त्याची संपूर्ण ऊर्जा नष्ट होते. तो म्हणाला, मी एकदा एका व्यापाऱ्याकडे साधू महाराजांना त्याची समस्या सांगितली आणि तो म्हणाला की माझा व्यवसाय दररोज कोसळतच आहे. मला समजत नाही की एका हे का घडत आहे. साधू महाराजांनी त्याला दररोज सकाळी त्याच्या विचारांची काळजी घेण्यास सांगितले. त्याने एके दिवशी त्या व्यापाऱ्याला फोन केला आणि म्हणाला की सकाळच्या पहिल्या तासात तुला काय वाटते ते? व्यापारी म्हणाला की मला वाटतं आजही नुकसानच होईल. तुमचे नकारात्मक विचार तुमच्या कामावर परिणाम करत आहेत. दररोज सकाळी असा विचार करा की आजचा दिवस चांगला जाणार आहे आणि तुमचे मन पूर्ण तुमच्या कामात घालवा. व्यापार आणि त्याचे विचार बदलले आणि हळूहळू त्याला त्याचा व्यवसाय भरभराटीला येऊ लागला. रामनी ऐकले आणि मनाला म्हणाला, महाराज, हे खरे आहे. सकाळी उठताच मी माझ्या समस्यांबद्दल विचार करू लागतो. मी हे बदलण्याचा प्रयत्न करील. फक्त साधू महाराज पुढे म्हणाले की तिसरी सवय म्हणजे अनुशासन नाही. जर एखाद्या व्यक्तीने त्याच्या वेळेत आणि कामात शिस्त पाळली नाही तर त्याला त्याच्या कष्टाचे फळ कधीच मिळत नाही. भक्तांनो, मग साधू महाराजांनी आणखीन एक गोष्ट सांगितली. एका तरुण शिष्याने त्याच्या गुरुला विचारले, गुरुजी, मी माझ्या आयुष्यात कसा यशस्वी होऊ शकतो? गुरुजींनी उत्तर दिले, दररोज सकाळी सूर्य त्यापूर्वी उठा, ध्यान करा. सूर्योदयापूर्वी उठा आणि ध्यान करा आणि तुमच्या जीव दिवसाचे नियोजन करा. शिष्याने सुरुवातीचे काही दिवस असेच केले, पण नंतर आळशीपणामुळे त्याची त्यांनी शिस्त सोडली. गुरुजींनी शिष्याला बोलावून समजावून सांगितले, हे यश केवळ कठोर परिश्रमाने नाही न मिळत, तर नियमितता आणि शिस्तीने मिळते. जर तुम्ही तुमच्या वेळेचा आदर केला नाही तर वेळ तुमचा आदर करणार नाही. शिष्याने गुरूंचे ऐकले आणि शिष्याने आपले जीवन व्यवस्थित केले. हळूहळू त्याने आपली सर्व ध्येय साध्य केली. फक्त रामूला जाणवले की त्याची दैनंदिन दिनश दिनचर्या व्यवस्थित आहे आणि तो त्याच्या कामात निष्काळजी आहे. त्यांनी साधू महाराजांना वाचून दिले की तो शिस्तीचे पालन करेल. शेवटी साधू महाराज म्हणाले की चौथी सवय म्हणजे विसंगती. जर तुम्ही दररोज काहीतरी नवीन सुरू केले पण ते पूर्ण केले नाही तर तुमचे आयुष्य नेहमीच अपूर्ण राहील. हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितली. एका व्यक्तीने त्यांच्या गावात एक सुंदर बाग लावण्याचे स्वप्न पाहिले. त्याने अनेक रोपे लावली, पण त्यापैकी एकाची काळजी घेतली नाही. तो दररोज एक नवीन रोप लावतो, पण जुन्या रोपांना पाणी द्यायचा विसरतो. काही काळानंतर त्याची सर्व रोपे सुकली. त्याचा यशस्वी का झाले नाही असे विचारले असता तो म्हणाला, मी प्रत्येक वेळी एक नवीन काम सुरू केले पण एकही काम पूर्ण केले नाही. साधू महाराज म्हणाले की जो माणूस आपले जीवन विसंगतीत जगतो तो कधीच आपले ध्येय गाठू शकत नाही. तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी सातत्य आणि लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. प्रिय भक्तांनो, रामला कळले की तो अनेक कामे सुरू करायचा, पण तो कधीच पूर्ण करत नव्हता. त्याने साधू महाराजांना वचन दिले की तो त्याची कामे पूर्ण करण्याची सवय लागेल. साधू महाराजांच्या शब्दांचा रामूच्या जीवनावर खोल परिणाम झाला. त्याने त्याच्या सकाळच्या सवयी बदलण्याचा निर्णय घेतला. आता तो सकाळी लवकर उठायचा आणि प्रार्थना आणि ध्यानाने सर दिवसाची सुरुवात करायचा. ध्यानामुळे त्याला मानसिक शांती मिळाली आणि त्याचे विचार सकारात्मक झाले. त्याने त्याचे शेतात काम करण्यासाठी एक दिनचर्या तयार केली. रामूला हे देखील कळले की शिस्त त्याच्या प्रगतीचे मुख्य कारण. असे त्याने ठरवले की तो दररोज त्याच्या शेतात आठ तास काम करेल आणि त्यानंतर कुटुंबासोबत वेळ घालवेल. त्याने आठवड्यातून नवीन पीक लावले किंवा जुनी शेत साफ करणे अशी छोटी ध्येय ठेवली. तो दररोज आपले साध्य करण्यात व्यस्त होता. ध्येय साध्य करण्यात व्यस्त होता. हळूहळू रामूला त्याच्या आयुष्यात बदल दिसू लागले. शेतात पीक चांगले येऊ लागले आणि आता गावकरी त्याच्या कष्टाचे कौतुक करू लागले. त्याने त्याच्या कमाईतून मुलांना शिक्षण दिले. त्याने त्याचे घर दुरुस्त केले आणि सीतेसाठी एक नवीन ग्राइंडर विकत घेतले, ज्यामुळे तिचे घरकाम सोपे झाले. रामूचे जीवन आता पूर्णपणे बदलले होते. एकेकाळी त्याला आळशी आणि अयशस्वी म्हणणारे गावकरी आता त्याची स्तुती करू लागले. पतीची नवीन सवयी पाहून सीताही आनंदी होती. रामू आणि सीता आता त्यांच्या मुलांसह आनंदी जीवन जगत होते. साधू महाराजांनी सांगितलेल्या चार सवयींमुळे राम रामूचे जीवन पूर्णपणे बदलले होते. त्याला केवळ गरिबीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडला नाही, तर त्याच्या मनात आणि आत्म्यात समाधान आणि शांती देखील मिळाली. प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की याशिवाय अशी चार कामे आहेत जी लोक सकाळी जाणूनबुजून किंवा अजाणतेपणे करतात, ज्यामुळे त्यांच्या कामावर आणि आरोग्यावरही परिणाम होतो. शास्त्रामध्ये अशी काही कामे सांगितली आहेत जे सकाळी उठल्यानंतर अजिबात करू नयेत, अन्यथा शुभ घडण्याऐवजी दुर्दैव सावलीसारखे मागे लागू शकते आणि आनंदाऐवजी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. तर चला जाणून घेऊया की ती चार कामे कोणती आहेत ती सकाळी चुकूनही करू नयेत. त्यातील सगळ्यात पहिलं काम म्हणजे सकाळी उठताच समोर दिसणारा तो आरसा. हो भक्तांनो, सकाळी उठताच लोक स्वतःला आरशात पाहतात, जे वास्तुशास्त्रानुसार शुभ मानले जात नाही. सकाळी उठल्यानंतर प्रथम देवाचे दर्शन घेतले पाहिजे. असे केल्याने दिवसाची सुरुवात चांगली होते. दुसरे म्हणजे बंद पडलेले घड्याळ. भक्तांनो, एखाद्या व्यक्तीचे नशीब घड्याळाशी जोडलेले असते. घरात बंद पडलेले घड्याळ येणाऱ्या वाईट काळाचे संकेत देते. शास्त्रानुसार बंद पडलेले घड्याळ पाहिल्याने वाद निर्माण होतो. दिवसाचे प्रत्येक काम बिघडू शकते आणि आधीच केलेले कामही बिघडू शकते. यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे खरकटी भांडी. सकाळी उठताच खरकटी भांडी पाहिल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होत नाही, तर नकारात्मक ऊर्जेचा संचार शरीरात होतो. शास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर स्वच्छ करावे. घाणेरडी भांडी ठेवल्याने घरात गरिबी येते, कारण देवी लक्ष्मी स्वतः घराच्या स्वयंपाकात वास करते. आणि जो व्यक्ती रात्री स्वयंपाकघरात घाणेरडी खरकटी भांडी ठेवतो आणि सकाळ स्वयंपाकघर स्वच्छ करतो, तो देवी लक्ष्मी त्या घरी जात नाही. त्या घराला देवी लक्ष्मी सोडून जाते, ज्यामुळे घरात गरिबी येते. म्हणूनच रात्री स्वयंपाकघरात कधीही खरकटी भांडी ठेवू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.